नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पायघन, माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा. शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे हा 27 मेची लागवड होती आणि जवळपास याला 115 ते 118 दिवस झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आता तुम्ही बघू शकता हे जे फुटवे आहेत, आता हे याला फुटवे निघले आहेत. हा मातृकंद आहे, 1, 2, 3 आणि हे 4. शेतकरी मित्रांनो, हा जे फुटवे आहेत हे फक्त 60 दिवसापर्यंत तुमचे निघले पाहिजे आणि जेव्हा 120 दिवस होतील तेव्हा तुमचा फुटवा कोणता आणि मातृकंद कोणता हे कळणार नाही. हे बघा, हे फुटवा आहे, हे आपले मातृकंदाला धरलेले फुटवे आहेत. म्हणजे 1, 2, 3, 4, 4 फुटवे आहेत शेतकरी मित्रांनो. याला हा जो स्टंप आहे हा बघू शकता, हा जे स्टंप आहे तसेच हे फुटवे झाले पाहिजेत. तर त्यासाठी आपण याला ड्रिचिंग करत आहोत. आणि इकडून पण बघा, 1, 2, 3, 4, हे बघा हे स्टंप आहे आणि हे फुटवे आहेत. आता हा फुटवा आणि हा स्टंप, म्हणजे स्टंप कोणता आहे आणि फुटवा कोणता आहे 120 दिवसापर्यंत आपल्याला कळायला नाही पाहिजे. इकडून बघू शकता तुम्ही, हे बघा हा जे फुटवा आहे असाच, म्हणजे हा जो स्टंप आहे याला आलेला हा फुटवा आहे, म्हणजे हा स्टंप कोणता आणि फुटवा कोणता 120 दिवसापर्यंत याची अशीच वाढ झाली पाहिजे. आणि एका एका जागेवर 4-4 फुटवे जर धरले तर त्याला खायला पण तसंच लागते. शेतकरी मित्रांनो, पर्यंत म्हणजे गळ्यापर्यंत हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे आणि हवी तशी आता शेतकऱ्यांनी जसं पाहिजे तशी वाढ झालेली नाही, पण आपला प्लॉट तरी पण जबरदस्त डेव्हलप झालेला आहे. कारण याला आपण योग्य टायमावर योग्य निविष्ठा दिलेल्या आहेत. आता आपण फुटव्याची वाढीसाठी आणि फुटवे का वाढत नाही आणि फुटव्याच्या एक नंबर वाढीसाठी काय उपाययोजना करावी यावर आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आपले जे हळद असते, हळद लागवडीपासून 60 दिवसापर्यंत आपले हवेत तेवढे फुटवे निघले नाहीत आणि हवेत एवढी वाढ झालेली नाही, तर आपलं 60 दिवसापर्यंत फुटवे हळदीचे आलेले पाहिजे आणि 120 दिवसापर्यंत जसा मातृकंद असते त्या टाईममध्ये आपले फुटवे तयार झालेले पाहिजेत. सांगायचं झालं तर मेन फुटवा म्हणजे मेन जे आपला मातृकंद असते त्याच टाईपमध्ये आपला फुटवा तयार झालेला पाहिजे. आता जिथं एक मातृकंद आहे तिथं 5-5 6-6 फुटवे आलीच पाहिजे 120 दिवसापर्यंत, तेव्हा आपल्याला 40+ उत्पन्न व्हायची गॅरंटी राहते. शेतकरी मित्रांनो, आपण फुटव्याचे ब्रह्मास्त्र म्हणून Super Nutricharge हा प्रोडक्ट वापरलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे हा प्रोडक्ट गेल्या वर्षी आपण जेवढ्या शेतकऱ्यांना दिला होता तेवढ्या शेतकऱ्यांना जवळपास जबरदस्त रिझल्ट आलेले आहेत. आणि गेल्या वर्षी मी जवळपास 100 ते 200 कॅनी विकले होते, पण यावर्षी कमीत कमी मी 600 कॅनी आतापर्यंत विकलेले आहेत. कारण रिझल्ट याचा एक नंबर आहे. कारण याच्यामध्ये आता हे सांगायचं म्हणजे तर Super Nutricharge हा प्रोडक्ट आहे, आपलं कॉन्केर क्रॉप प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा प्रोडक्ट आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा लिक्विड फॉर्ममध्ये असून हा किलोमध्ये मापले जाते, म्हणजे जवळपास 4 किलोमध्ये याचं वेट केलेलं आहे कंपनीनं. आणि याच्यामध्ये सांगायचं झालं तर महत्त्वाचं म्हणजे 6BA, IBA आणि नवीन टेक्नॉलॉजी याच्यामध्ये घेतलेली आहे ग्रीन अल्गी. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सोबतच स्फुरद आणि प्लास, स्फुरद आणि पालास याच्यामध्ये कंपनी टाकलेला आहे आणि ऑक्साईड फॉर्ममध्ये असल्यामुळं तुम्हाला जवळपास 90 दिवसामध्ये याचा रिझल्ट मिळतो. तुम्ही बघू शकता आपले फुटवे यामुळे कसे झालेले आहेत आणि जेवढ्या पण शेतकऱ्यांना आपण दिलेला आहे तर त्या शेतकऱ्याचा आपल्याला तिसऱ्या दिवशी फोन आलेला आहे की सर तुम्ही जे निविष्ठा दिलेले आहेत एक नंबर प्रोडक्ट आहे आणि तिसऱ्याच दिवशी जिथं एक पण फुटवा नाही तिथे 4-4 5-5 फुटवे निघत आहे. हे शेतकऱ्यांचं आपल्याला आलेलं कमेंट आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये बायो कार्बन याच्यामध्ये 15% दिलेलं आहे, एन्झाईम कॉम्प्लेक्स 25% दिलेले आहे, व्हिटॅमिन दिलेलं आहे, 6B IBA दिल्यामुळं हे भरपूर प्रमाणात कंपनीनं याच्यामध्ये खनिजं दिल्यामुळं याचे जसे रिझल्ट पाहिजेत त्याच्यापेक्षा अधिक शेतकऱ्याला रिझल्ट याचे मिळालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपली हळद या पद्धतीने डेव्हलप झालेली आहे आतापर्यंत. थोडं स्टॉप करा, थांबा ना, थांबा. शेतकरी मित्रांनो, याचा वापर जास्त कंदवर्गीय पिकामध्ये केला जातो. त्याच्यामध्ये आले, हळद, केळी, ऊस या पिकामध्ये याचा अधिक वापर केलेला आहे शेतकऱ्यांनी आणि जबरदस्त असे रिझल्ट फुटवे. शेतकरी मित्रांनो, आता जसं आपण वातावरण बघत आहे, खूप पावसामुळे जसे फुटवे वाढायचे तसे फुटवे वाढलेले नाहीत, जसा स्टंप आहे तसे आपले फुटवे झालेले नाहीत आणि खूप कमी प्रमाणात वाढ आहे. हळदीची वाढ खूप प्रमाणात कमी असल्यामुळं जशी वाढ पाहिजे तशी वाढ नाही आहे. जशी फुटव्याचा आपल्याला साईज पाहिजे तशी फुटव्या साईज नाही. आता दरवर्षीप्रमाणे एका मातृकंदाला 6 7 6 7 8 पर्यंत फुटवे मी बघत असतो, पण यावेळेस हळदीला 1 ते 2च फुटवे दिसत आहेत. आणि ह्या प्रोडक्ट आपण सोडल्यानंतर जवळपास 5 ते 6 म्हणजे मातृकंदाला फुटवे आलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन वापरल्यामुळं जमिनीचा सल्फर पण याच्या प्रमाणात थोड्या प्रमाणात आहे, याच्यामुळं जमिनीचा pH maintain होतो आणि सोबतच पांढऱ्या मुळ्याची वाढ होते आणि आपण जे पिवळेपणा आलेला आहे सध्या हळद पिकामध्ये, तर याच्यामुळं पिवळेपणा पण निघून जाते, म्हणजे एकदम हिरवीगार अशी हळद आणि कमी प्रमाणात म्हणजे जिथल्या लवकर होईल तिथल्या लवकर याचा रिझल्ट आपल्याला मिळत आहे. शेतकरी मित्रांना फक्त तुमचं म्हणजे आजूबाजूचं वातावरण कसं आहे, एकदम पाण्याचं वातावरण जर असेल तर हा प्रोडक्ट सोडू नका. कमी जर एकदम म्हणजे तुमच्या आजूबाजू जर वातावरण चांगलं असेल तरच हा प्रोडक्ट सोडा. कमीत कमी आपल्याला एक दिवस किंवा 2 दिवस पाणी न आला पाहिजे त्याच्यावर, कारण पाणी आला जरी खूप जास्त प्रमाणात जर पाणी आला तर हा प्रोडक्ट म्हणजे पाण्यावारे पाणी जर आलं तर आपलं वाहून जाऊ शकतो नदी नाल्यामध्ये. म्हणजे आपले जेवढे पण खतं वगैरे आपण निविष्ठा देत असतो तर ते जास्त पाणी झाल्यामुळं हे आपले वाहून जाऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, तुमचं म्हणजे वातावरण बघून तुम्ही निविष्ठा सोडा, कारण कधी पाऊस पडेल आणि कधी वातावरण बिघडेल काय सांगता येत नाही. शेतकरी मित्रांनो, याच्यासोबतच आपण कंपनीचं थायग्रीन घेतलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, थायग्रीनामध्ये 90% सल्फर आहे आणि थायग्रीनच याच्यासोबत का वापरायचं? कारण आपल्याला जे आपण जे निविष्ठा वापरतो हा दर्जेदारच निविष्ठा आपण शेतकऱ्यांना सांगत असतो आणि शेतकऱ्यांना जर एकदा प्रोडक्ट जर हा वापरला, आपण जे कॉम्बिनेशन देतो ते जर शेतकऱ्यांना एकदा वापरलं, शेतकरी ते कॉम्बिनेशन नेहमी करिता वापरत राहील. कारण आपल्याला सल्फर जे लागत असते 6 किलो सल्फर लागते आपल्याला जमिनीला एका एकरासाठी. तर या Super Nutricharge मध्ये पण सल्फर दिलेलं आहे आणि आपण 1448 सोडतो त्याच्यामध्ये पण सल्फर दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपण 3च किलो सल्फर घ्यायला शेतकऱ्यांना सांगतो. शेतकरी मित्रांनो, याच्या सल्फरमुळे पिकांच्या चयापचन क्रिया आणि पिकांचं अपटेक होण्याची प्रक्रिया, म्हणजे मेन म्हणजे जमिनीतलं फॉस्फरस 90% अपटेक करायचं काम सल्फर करत असते. शेतकरी मित्रांनो, आपलं जर फॉस्फरस अपटेक जर नाही झालं, म्हणजे आपण किती प्रमाणात फॉस्फेट सोडलं किंवा 12 आपण 10 किलोच्या जागी 5 किलोच्या जागी जर 15 किलो जरी सोडलं तरी फुटवे का निघत नाही? कारण त्या फॉस्फरसचा अपटेकच व्यवस्थित होत नाही आहे किंवा चयापचन क्रिया व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळं जसे फुटवे आहे तसे आपल्याला निघत नाही. त्याच्यामुळं आपल्याला सल्फर 3 किलो खूप गरजेचं आहे वापरणं. याच्यामुळं काय होते की जमिनीचा pH पण मेंटेन होते आणि जास्त न्यूट्रिशन म्हणजे तिन्ही कॉम्बिनेशनमध्ये जास्त न्यूट्रिशन असल्यामुळं एक नंबर तुम्हाला दिसऱ्या जवळपास तिसऱ्या ते चौथ्या दिवशी रिझल्ट मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, चयापचन क्रिया व्यवस्थित चालवणे, जमिनीचं खाद्य न्यूट्रिशन जे पण आहे ते उचलणं हे सल्फरचं काम आहे. शेतकरी मित्रांनो, याचे एकदम सूक्ष्म आणि स्मॉल पार्टिकल आहे. तुम्ही जर हे वापरलं तर तुम्ही बाकी मार्केटमध्ये जे सल्फर आहे ते कधीच वापरणार नाही, कारण याचा जसा रिझल्ट आहे तसा मी आतापर्यंत कोणत्या सल्फरचा रिझल्ट बघितलेला नाही. आणि खूप मोठी फसगत होत आहे शेतकऱ्यांची की बा जसा रिझल्ट पाहिजे तसा मिळत नाही आहे. शेतकरी 10-10 किलो सोडते, 20-20 किलो सोडते, पण जसा त्या 3 किलोमध्ये रिझल्ट मिळते तसा त्या सल्फरचा रिझल्ट मिळत नाही. शेतकऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणात फसगत होते. आणि हे तुम्ही 100 लिटर पाण्यामध्ये जरी विरघळलं तर एका मिनिटामध्ये पूर्ण पार्टिकल विरघळून जातात आणि पिकाला 100% प्रमाणात अवेलेबल होते. शेतकरी मित्रांनो, याच्यासोबतच आपण आदास्का कंपनीचं 1448 घेतला. आता हे 1 किलोमध्ये आहे, आपल्याला जवळपास एका एकरासाठी 2.5 किलो घ्यायचं आहे. तर एक किलोमध्ये माझ्याजवळ अवेलेबल होतं म्हणून मी ह्या तुम्हाला दाखवत आहे. 1448 याच्यामध्ये फॉस्फरस आहे आणि याच्यासोबत महत्त्वाचं म्हणजे सोडियम आणि क्लोरीन फ्री. सोडियम टेक्नॉलॉजी, जबरदस्त टेक्नॉलॉजी याच्यामध्ये वापरलेली आहे. क्लोरीन फ्री असल्यामुळे याच्यामुळे आपल्याला एक नंबर असे रिझल्ट मिळतात आणि आपल्याला जो पण आपल्याला बाकी 1448 जे घेतो आपण सोडियममुळे किंवा क्लोरीनमुळे जे आपल्याला नुकसान होते ते आपल्याला माहीत पण नसते. त्याच्यामुळं हाच प्रोडक्ट वापरा. तुम्ही जर वापरला तर सोडियम आणि क्लोरीन फ्री हाच प्रोडक्ट वापरा. शेतकरी मित्रांनो, याच्यामुळं तुमच्या जे मुळ्याद्वारे आपण जे अपटेक प्रक्रिया करत असतो ते एकदम फास्ट होते आणि क्लोरीन फ्री असल्यामुळं आता काय होते की क्लोरीन आपण बाकी बाराक्साईड किंवा आता पाऊस पडू पडू कशी जमीन आपली चिकट झालेली आहे, तर ह्या प्रोडक्ट वापरल्यामुळे एकदम चिकटपणा असा निघून जातो, एकदम मोकळी जमीन होते. त्याच्यामुळे चिकटपणा जास्त नसल्यामुळं की फॉस्फरस अपटेक करणारा आपल्याला काही जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. तर हे 1448च का वापरायचं, त्याचं मेन कारण म्हणजे याच्यामध्ये सोडियम आणि क्लोरीन फ्री आहे आणि जबरदस्त रिझल्ट येतात त्याचे. आणि चिकटपणा आता पाऊस पडू पडू खूप जमीन चिकट झालेल्या आहेत, तर चिकटपणा राहत नाही. त्यासाठी तुम्ही अवश्य 2.5 किलो 1448 अदस्का कंपनीचं वापरून बघा. शेतकरी मित्रांनो, आता हे 3 प्रोडक्ट झालेले आहेत. जवळपास Super Nutricharge हा एक प्रोडक्ट घेतलेला आहे. जमिनीचा समूह तुमचा नियंत्रित करतो, अपटेक प्रक्रिया चांगली करतो. याच्यामध्ये स्फुरद आणि पलास असल्यामुळं तुमचं पिकांचं वहन चयापचन क्रिया जबरदस्त होते. शेतकरी मित्रांनो, सोबतच आपण दुसऱ्या नंबरला आयग्रोसोल कंपनीचं थायग्रीन घेतलेला आहे आणि 3 नंबरला आदास्का कंपनीचं 1448 घेतलं आहे. हे जर तुम्ही प्रोडक्ट जर शेतकरी मित्रांनो तुम्ही जर वापरले तर तुम्हाला सांगतो जवळपास 3 ते 4 दिवसामध्ये इथले जबरदस्त फुटवे येतात आणि निघालेले फुटवे मातृकंद जसा असतो त्या टाईपमध्येच होते. आतापर्यंत मी जवळपास 200 शेतकऱ्यांना हा प्रोडक्ट दिलेला आहे आणि 200 शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया अशा आलेल्या आहेत की सर जबरदस्त असे रिझल्ट आलेले आहेत. एका शेतकऱ्यांना जर तुम्ही हा प्रोडक्ट वापरला तर तुमच्या आजूबाजूचे सर्व शेतकरी ह्याच कॉम्बिनेशन वापरतील, हे तुम्हाला 100% गॅरंटीने सांगतो. हा प्रोडक्ट तुम्ही एकदा कॉम्बिनेशन वापरा आणि हळद जशी अशा वातावरणावर जास्त डेव्हलप होत नाही, पण जशी तुम्हाला डेव्हलप पाहिजे तशी तुम्हाला डेव्हलप होईल. धन्यवाद.